नमस्कार, मी सचिन चिखले, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पिंपरी चिंचवड शहर. आपण सध्या निगडी येथील जुना मुंबई पुणे हायवे या ठिकाणी थांबलेलो आहे. निगडी म्हणजे मारुती मंदिराच्या समोर जो अनधिकृतरित्या ST महामंडळाने बस थांबा केलेला आहे त्या ठिकाणी थांबलेलो आहे. आपण पाहतोय की ही जी जाळी आहे, ह्या जाळीतनं प्रवासी या ठिकाणी येतात, उभे राहतात. मुंबईकडून पुण्याकडे जाणाऱ्या सर्व ST या ठिकाणी थांबतात. प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन इथून चढतात आणि इथं थांबतात आणि बसमध्ये चढून मग नंतर ST निघून जाते. हा अत्यंत धोकादायक प्रवास आपल्या परिसरातील नागरिक या ठिकाणी करत आहेत. आम्ही ST महामंडळाला वेळोवेळी निवेदन दिलेली आहेत की ST महामंडळाचा थांबा हा भक्तिशक्ती चौकामध्ये तुम्ही करावा, जेणेकरून आपल्या सर्व परिसरातील नागरिकांना त्याची व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीचा आणि सुखरूप प्रवास करण्यासाठी लाभ मिळेल. या ठिकाणी या पुलावर आपण जर पाहिलं तर समोर, त्याचप्रमाणे या ठिकाणी या संबंध हा जो परिसर आहे, या हायवेवर असंख्य अपघात झाले. मागच्या 2 वर्षापूर्वी 2 टँकर या ठिकाणी पलटी झाले, पण कोणती जीवितहानी झाली नाही. परंतु समोर हा जो पट्टा दिसतोय, ह्या पट्ट्यामध्ये असंख्य लोकांनी अपघातीमध्ये जीव गमावलेले आहेत. या ठिकाणी बस थांबते आणि कधीही ड्रायव्हरचा जर अंदाज चुकला आणि ST ला तो येऊन ठोकला तर मोठे अपघात या ठिकाणी होऊ शकतो. ST महामंडळाला आम्ही यापूर्वी वेळोवेळी सूचना दिलेल्या आहे की हा तुमचा अनधिकृत बस थांबा बंद करा, तरी सुद्धा ST महामंडळ ऐकत नाही. 2 निवेदनं दिली, संबंधित वरिष्ठ अधिकारी यांना जाऊन भेटलो, तरी सुद्धा हे प्रकरण निकाली निघत नाहीये. अन्यथा आमच्या साहेबांनी तर आम्हाला सांगितलंय की ज्या ठिकाणी प्रेमाने काम होत नाही त्या ठिकाणी आंदोलनांनी उग्र आंदोलन करून तुम्ही आपलं काम करून घ्या. ST महामंडळाला माझी नम्र विनंती आहे, लवकरात लवकर हा बस थांबा बंद करून निगडी भक्तिशक्ती चौकामध्ये तुम्ही ST महामंडळाचा बस थांबा उभा करा, जेणेकरून माझ्या प्रवाशांना सुखाचा प्रवास करता येईल. हे जर काय तुम्ही मागणी आमची ग्राह्य धरली नाही तर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.